उरण नगर परिषद निवडणुकीच्या अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू असून गुरुवारी भाजप महायुतीतर्फे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शोभा कोळी शहा यांच्यासह सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांचा अर्ज दाखल केला जाणार आहे. त्याआधी शक्तीप्रदर्शन म्हणून काढण्यात आलेली महायुतीची भव्य रॅली सध्या उरण शहरात उत्साहात सुरू झाली आहे. या रॅलीला भाजपा महायुतीतील दिग्गज नेत्यांची उपस्थिती लाभली आहे. राज्याचे मंत्री आशिष शेलार, रायगडचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार प्रशांत ठाकूर, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह अनेक वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. शहरातील प्रमुख मार्गांवर ठिकठिकाणी नागरिक रॅलीचं स्वागत करताना दिसत आहेत. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शोभा कोळी शहा यांच्या नेतृत्वात ही रॅली पुढे सरकत असून अल्पावधीतच शक्तीप्रदर्शनाच्या दृष्टीने ही रॅली विक्रमी ठरत आहे.
आज या ठिकाणी उरण नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आणि एकवीस नगरसेवकांचा अर्ज भरण्याची जल्लोषामध्ये एक रॅली काढून आमचे नेते महेश बालदीजी, प्रशांत ठाकूरजी, म्हात्रेसाहेब, अविनाशजी या सर्वच सहकाऱ्यांच्या बरोबर आणि आमच्या उमेदवार शोभाताई याबरोबर आज अर्ज दाखल केला. माझं स्पष्ट मत आहे की दोन तारखेला मतदान आहे, तीन तारखेला निकाल आहे. त्यामुळे दोन तारखेला मतदान असल्यामुळे भाजप महायुतीचे मतं दुगणी होतील आणि तीन तारखेला रिझल्ट आहे म्हणजे विरोधकांचे तीन तेरा वाजतील.
अ, सर, निवडणुकीसाठी मोर्चेबांधणी कशा पद्धतीने करण्यात आली?
सर्व पक्ष एकत्र आम्ही आहोतच. संघटनात्मक ताकद या ठिकाणी मजबूत आहे. महायुती म्हणून केलेल्या कामाची पोचपावती जनतेची आहे. आमचे आमदार महेश बालदी आणि सगळ्या सहकाऱ्यांनी इथे वाढवलेला संपर्क आणि विकासाची कामं हीच आमची मजबूत ताकद त्या ठिकाणी आहे आणि जनतेचा आशीर्वाद आमच्याबरोबर शंभर टक्के आहे.
सर, उरण सर उरणमध्ये भाजप एकटंच लढतंय आणि बाकी पक्ष सगळे एकत्र आलेले आहेत. काय वाटतं, काय चित्र राहील?
तर महायुती आम्ही एकत्र आहोत. अन्य पक्ष कोण कोणाबरोबर काय करतो याच्याशी आमचं लेनदेन नाही, त्यांचा जनतेशी संपर्क नाही. उरणवासियांचा चॉईस भाजप आणि महायुती आहे.
तर हा उरणमधली स्थिती आहे, मात्र ठाणे, मुंबई असेल किंवा नवी मुंबई असेल, पनवेल असेल, अद्याप महायुतीबाबत कोणते चित्र स्पष्ट नाही. कधीपर्यंत भूमिका स्पष्ट होईल?
महानगरपालिकांच्या निवडणुका जशा घोषित होतील त्यावेळी चित्र स्पष्ट होईल. त्यामुळे महायुतीत सर्वसाधारण लढायचं हीच आमची भूमिका आहे.
धन्यवाद.